गोकुळवाडीतील कट्टर शिवसैनिक सुनील भोसले यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी भेट. अहिल्यानगर. अहिल्यानगर शहरातील गोकुळवाडी येथील कट्टर शिवसैनिक तथा स्वर्गीय माजी आमदार अनिल भैया राठोड यांचे निष्ठावंत समर्थक सुनील भोसले यांनी अलीकडेच मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. नगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या भेटीत महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली. उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना आदेश देत सांगितले की आगामी निवडणुकीत आपला थेट लढा शिवसेनेचे गद्दार नेत्यांशी असणार आहे. स्थानिक पातळीवर समाजाच्या प्रश्नांसाठी लढण्याची तयारी ठेवा. नगर शहराच्या विकासासाठी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवायची असून अधिकाधिक नगरसेवक निवडून आणायचे आहेत. या भेटीत उद्धव ठाकरे यांनी सुनील भोसले यांना आशीर्वाद देत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शहर प्रमुख किरण काळे, रावजी नांगरे, विलास उबाळे, विकी भिंगारदिवे, योगेश भोरे, अर्शद शेख आदींसह मोठ्या संख्येने शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी सुनील भोसले यांनी किरण काळे यांचा आभार मानले.
आज खरं तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला नगर शहर हे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जायचं. गेल्या 25 वर्षापासून स्वर्गीय अनिल भाई राठोड साहेब यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी आपला विजय भाऊ होता. त्यानंतर काही मधल्या काळात थोडेसे दुर्मिळपणा आला. त्यानंतर किरण भाऊ त्या ठिकाणी आम्हाला भेटले. त्याच्यानंतर त्यांनी सर्व तळागाळातले शिवसैनिक एकत्र केले आणि आमच्यासारखे जे शिवसैनिक म्हणजे सर्जेपुरा गोकुळ हा अत्यंत छोटासा भाग, तिथले शिवसैनिकांना घेऊन त्यांनी मातोश्रीवर आले. साहेब, हे आमचं स्वप्न होतं, पण ते होईल का नाही होईल इथपर्यंत येणं हे काय असं शक्य वाटत नव्हतं. पण शहर प्रमुख हे एकदम जागृत असल्यामुळं सगळ्या शिवसैनिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आले आणि उद्धव साहेबांनी सुद्धा सामान्य शिवसैनिकाची ताकद वाढवण्यासाठी त्यांनी प्रबोधन केलं आम्हाला की सांगितलं, तुम्ही सगळे आता निष्ठावान शिवसैनिकांची बारी लढायची, निसर्गवांची नाही. किरण भाऊला त्यांनी सुद्धा बळकट त्यांचं कौतुक केलं की तुम्ही धाडसवान नेतृत्व त्या ठिकाणी तुमचं निर्माण झालेलं आणि ह्या ओळखीची त्यांची कार्याची ओळख आहे ती सर्व शिवसैनिकांमध्ये नक्कीच एक ज्योत पेटवणारी आहे, क्रांती पेटवणारी आहे. सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी गोकुळच्या वतीने साहेबांचं, किरण भाऊंचं मातोश्रीच्या अंगणातून मी सगळ्यांचं स्वागत, आपलं मनापासून आभार मानतो.